भाजप आमदार राम कदम यांच्या विरोधात मुंबईतल्या घाटकोपरमध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलांबाबतच्या वादग्रस्त विधानामुळे राम कदम चांगलेच अडचणीत आले. बेताल वक्तव्य करणाऱ्या राम कदम यांची आमदारकी रद्द करावी, भाजपनं त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी विरोधकांनी केली आहे. राम कदम यांना भाजपचं नेतृत्व पाठीशी घालताय याचं उत्तम उदाहरण आता पुढे आलंय. महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या मते राम कदम त्यांनी माफी मागितली आहे, आता विषय संपलाय असं त्यांनी म्हटलंय. तर राज्यभरात राम कदम यांच्या वक्तव्यावरून आंदोलनं, निदर्शनं सुरू असताना भाजपचं नेतृत्व मात्र त्यांच्या आमदाराच्या पाठीशी ठामपणे उभं राहताना दिसून येत आहे. राम कदम यांच्या वक्तव्यावर पंकजा मुंडे यांनी सावध प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कदम यांनी दिलेला संदेश चुकीचाच होता, पण आता त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे असं पंकजा मुंडेंनी म्हटलंय. त्यामुळे त्याही राम कदम यांची पाठराखण करत असल्याचं दिसतंय. राम कदम यांच्या वादग्रस्त कारनाम्यांवरती मुख्यमंत्र्यांनी मौन बाळगलंय. पुण्यात एका कार्यक्रमानंतर मुख्यमंत्र्यांना राम कदम यांच्या संदर्भात प्रश्न विचारल्यावर त्यांनी दुरूनच हात जोडले आणि आपल्या गाडीत जाऊन ते बसले. राम कदम यांच्या वक्तव्यामुळे भाजपच्या सर्वच नेत्यांची अडचण झाली आहे. बेटी बचाव बेटी पढावचा नारा देणाऱ्या पक्षाचे आमदार मुलीला पळवून आणण्याची भाषा करतायत, याच्या बापाच्या घरचं आहे का, अशी पळवापळवीची भाषा करणाऱ्यांना जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी भाजप आमदार राम कदम यांच्यावर टीका केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात भाजपचे आमदार राम कदम यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी रास्ता रोको करण्यात आला. नंदुरबार तालुक्यातील रनाळा इथे रास्ता रोको आंदोलन करत आमदार कदमांचा निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी नंदुरबार धुळे राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन केल्यानं वाहतूक कोंडी झाली. या आंदोलनात विविध सामाजिक संघटना आणि शिवसेना कार्यकर्ते सहभागी झाले. महिला आणि मुलींबद्दल बेताल वक्तव्य करणारे भाजप आमदार राम कदम यांच्या विरोधातील आंदोलनं अद्याप सुरूच आहेत. रायगड जिल्हा काँग्रेसच्या वतीनं अलिबाग इथे भाजप कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. शिक्षण मंत्री विनोद तावडेंनी मलिन झालेल्या राजकारणाच्या प्रतिमेचं खापर माध्यमांवरती फोडलंय. माध्यमांमुळेच समाजात राजकारणाची प्रतिमा बिघडली आहे. माध्यमं तसंच दाखवतात, त्या सगळ्याच बातम्या खऱ्या नसतात, असा जावई शोध त्यांनी लावलाय. विल्सन महाविद्यालयाच्या एका कार्यक्रमाच्या निमित्तानं तावडे बोलत होते. राम कदम यांचा तोल दिवसेंदिवस अधिकच ढासळत चालल्याचं दिसतंय. मुली पळवून नेण्याचं वादग्रस्त विधान करणाऱ्या राम कदम यांनी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली बेंद्रे यांना ट्विटरवरून श्रद्धांजली वाहिली. त्यामुळे समाज माध्यमांवर चांगलीच खळबळ माजली. राम कदम यांनी कोणतीही चौकशी न करता बेजबाबदारपणे केलेल्या ट्विटचा नेटिझन्सनी चांगला समाचार घेतला. त्यानंतर राम कदम यांनी हे ट्विट काढून टाकलं. महिलांविषयी अपशब्द वापरणारे भाजप आमदार राम कदम यांच्या बेताल वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी अहमदनगरमध्ये महिला शिवसैनिकांनी केली. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक रंजन कुमार शर्मा यांच्या दालनात अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न महिला शिवसैनिक अस्मिता आष्टेकर यांनी केला. या प्रकरणी आष्टेकर यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
राम कदमांचा निषेध नोंदवण्यासाठी एकत्र आलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला कार्यकर्त्यांचं हाणामारी करणारं रूप धुळेकरांना पाहायला मिळालं. कदमांच्या वक्तव्याचा निषेध केल्यानंतर या महिला कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला. हा वाद थेट हाणामारीपर्यंत गेला. भांडणाचं कारण मात्र स्पष्ट झालं नाही. पुढचे 2 आठवडे महाराष्ट्रात पाऊस दडी मारणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. त्यामुळे आता रब्बीच्या पेरण्या धोक्यात आल्यात. पुढचे 2 आठवडे पाऊस पडणार नसेल तर पोळ्यानंतर सुरू होणाऱ्या रब्बीच्या पेरण्या कशा करायच्या असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे. चंद्रपूर शहर जिल्ह्यात रात्रीपासून पावसाची संततधार सुरू आहे. सतत पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. जिल्ह्यातील पावसाची सरासरी 88% एवढी नोंदवण्यात आली आहे. इरई धरणाच्या पाणी पातळीत वाढीची शक्यता वर्तवली जात असून सध्या धरण 77% भरलंय. सोयाबीन पिकांसाठी हा पाऊस धोकादायक असला तरी भात पिकांसाठी फायदेशीर ठरणार आहे. शेतकऱ्यांना आपल्या पत्नीसह विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्याची घटना मोताळा इथे घडली आहे. घरच्या हलाखीच्या परिस्थितीला कंटाळून रमेश सावळे आणि विद्या सावळे या दाम्पत्यानं विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. राज्यातील पाणी वापरावर निर्बंध आणण्यासाठी तसंच भूजल पातळी वाढवण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारनं महाराष्ट्र भूजल अधिनियम जारी केला आहे. मात्र या प्रस्तावित अधिनियमामुळे आधीच अडचणीत असलेला राज्यातला शेतकरी आणखी अडचणीत येण्याची चिन्ह आहेत. सध्या शेतमालाचे भाव कोसळल्यानं शेतकरी चिंतेत आहे. हा अधिनियम त्याची चिंता आणखी वाढवणार आहे. लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीत सध्या शुकशुकाट पाहायला मिळतोय. शेतमालाला हमीभावापेक्षा कमी दर देणाऱ्या व्यापाऱ्यांना 1 वर्षाची कैद आणि 50,000 रुपये दंडाच्या शिक्षेची तरतूद APM कायद्यात करण्यात आली आहे. याविरोधात लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापाऱ्यांनी बंद पुकारला आहे. प्रवास करायचा कसा असा प्रश्न सध्या सगळ्यांसमोरच उभा ठाकला आहे. एकीकडे इंधनाचे दर दिवसेंदिवस वाढतायत. गेल्या 14 दिवसात पेट्रोल डिझेलचे दर 13 वेळा वाढले, त्यामुळे प्रवास महागलाय. तर दुसरीकडे खड्ड्यांचं विघ्न प्रवाशांच्या मार्गात आहे. पेट्रोल आणि डिझेलच्या दरांनी नवे उच्चांक स्थापन करणं सुरूच आहे. आज पेट्रोलच्या दरात 48 पैसे आणि डिझेलच्या दरात 55 पैसे वाढ झाली. नागपुरात पेट्रोल आणि डिझेलच्या दराचा नवा उच्चांक पाहायला मिळाला. नागपुरात पेट्रोलचा दर 87 रुपये प्रति लिटर होता. मुंबईतही पेट्रोल डिझेलची भाववाढ सुरूच आहे. पेट्रोल 48 पैशांनी, डिझेल 55 पैशांनी महागलाय. गेल्या 15 दिवसात पेट्रोल 2 रुपये 30 पैशांनी तर डिझेल 3 रुपयांनी महागलाय. नाशिकसह राज्यातल्या 7 जिल्ह्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नाशिक, धुळे, औरंगाबाद, अहमदनगर, सातारा, सांगली आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये आता सीएनजी उपलब्ध होणार आहे. पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू नियंत्रण बोर्डानं देशात 174 जिल्ह्यात सीएनजी उपलब्ध करण्यास परवानगी दिली आहे. टोल वसुली तेजीत, मात्र रस्त्यांची अवस्था बिकट. ही परिस्थिती राज्यात अनेक ठिकाणी पाहायला मिळते. पुणे सातारा रस्त्यावरही अशीच परिस्थिती आहे. या रस्त्यांना म्हणायचं का असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. तसंच या रस्त्यावरचा टोल बंद झाला पाहिजे अशी मागणी केली आहे. यवतमाळच्या पांढरकवडा मार्गे जाणाऱ्या नागपूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर प्रहार जनशक्ती पक्षानं चक्काजाम आंदोलन केलं. खड्ड्यांमुळे या मार्गाची अक्षरशः चाळण झाल्यानं हे आंदोलन करण्यात आलं.
मुंबई गोवा महामार्गावरचे सर्व खड्डे संपले असल्याचा दावा चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या काही भागातील रस्त्याची पाहणी आज सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांनी केली. गाडीनं दौरा करत शक्य असेल तिथे गाडीतून उतरत ही पाहणी करण्यात आली. चिपी विमानतळाच्या उद्घाटनाच्या तारखेवरून भाजप आणि शिवसेनेत संघर्ष पेटण्याची चिन्ह आहेत. भाजपकडून चिपी विमानतळाच्या उद्घाटनाची नवी तारीख जाहीर करण्यात आली आहे, तर गणेशोत्सवापूर्वीच या विमानतळाचं उद्घाटन करण्याच्या भूमिकेवर शिवसेना ठाम आहे. विमानतळाच्या चाचणीसाठी उतरणाऱ्या विमानात नारायण राणे आणि उद्धव ठाकरे दोघेही एकत्र येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. चाचणी खातर उतरवण्यात येणाऱ्या विमानात केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्री सुरेश प्रभू, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहराज्यमंत्री दीपक केसरकर एकत्र प्रवास करणार आहेत. डॉक्टर दाभोलकर हत्येप्रकरणात संशयाची सुई जळगाव जिल्ह्याच्या ग्रामीण भागापर्यंत पोहोचली आहे. यावल तालुक्यातल्या साकळी गावात वासुदेव सूर्यवंशी या तरुणाला गुरुवारी दहशतवाद विरोधी पथकानं ताब्यात घेतलंय. कोपरगाव तालुक्यातील कोळपेवाडी इथे श्री लक्ष्मी ज्वेलर्स दुकानावर पडलेल्या दरोड्यातल्या 8 आरोपींना अहमदनगर पोलिसांनी अटक केली आहे. या दरोडेखोरांनी एकाची हत्या करत 28 लाखांचा माल लंपास केला होता. नागपुरात गुंडांचा हैदोस सुरूच आहे. 5 ते 7 गुंडांनी जुन्या वादातून तलवार आणि दांड्यांनी एका दुकानासमोर तोडफोड केल्याची घटना सीसीटीव्हीत चित्रित झाली आहे. या घटनेत दोघा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. नाशिकमध्ये बुलेट राजा या नावानं ओळखल्या जाणाऱ्या हेमंत भदाणे या चोराला अटक करण्यात आली आहे. हेमंत भदाणेनं आतापर्यंत 15 ते 20 बुलेट गाड्या चोरल्यात. बुलेट चोरून तो गाडी वापरण्याची हौस भागवत होता. बुधवारी 5 सप्टेंबरची ही घटना आहे. 4:30 वाजता सुटणाऱ्या देवगड बोरिवली बसचा चालक गाडी चालवताना चक्क 10 मिनिटं मोबाईलवर बोलत असल्यास गुंग असल्याचं दिसून आलं. त्यामुळे या चालकाचं हे कृत्य प्रवाशांचा जीव धोक्यात घालणारं होतं.